ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर चाळ येथे शौचालय नादुरुस्त, माजी नगरसेवकांसह महिलांनी काढला महानगरपालिकेवर तमरेल मोर्चा. प्रभाग क्रमांक 20 कोल्हापूर चाळ येथे सरकारी शौचालय नादुरुस्त असल्याने आणि त्यामध्ये लाईटची सोय नसल्याने महिला त्रस्त झाल्या असून शौचालयाला उघड्यावर बसावं लागत असल्याने कोल्हापूर चाळ येथील महिला आक्रमक झाल्या आहेत. ही गोष्ट माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या कानावर घातली. काही वेळेस योगेंद्र थोरात यांनी शौचालयाची लाईट बिलं भरलं, तसेच आयुक्त उपायुक्त यांना वारंवार मेसेज करून सांगितले देखील, पण अजूनही यावरती आयुक्त उपायुक्त आणि आरोग्य विभाग दुर्लक्ष करत आहे.
कोल्हापूर चाळ येथील समस्त महिला आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मिरज विभागीय कार्यालय गाठत उपायुक्त यांना घेराव घातला आणि याचा जाब विचारला. महिला गेले अनेक दिवस उघड्यावर शौचालयाला जात असल्याने योगेंद्र थोरात यांनीही आक्रमकतेचा पवित्रा घेत आज उपायुक्त कार्यालयात थेट तमरेल मोर्चा काढला. शौचालय दुरुस्त केली जात नाही तोपर्यंत सर्व नागरिक हे महापालिकेच्या शौचालयात येतील असा पवित्रा हाती घेतला होता. तर तात्काळ शौचालय दुरुस्त आणि लाईट बिल भरण्यात येईल असं उपायुक्त यांनी आश्वासन दिलं. जर 2 दिवसात शौचालय दुरुस्ती झाली नाहीत तर आयुक्त कार्यालयात आयुक्तांच्या समोरच टमरेल घेऊन सर्व महिला महापालिकेतच शौचालयासाठी जातील असा इशारा योगेंद्र थोरात यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून आदी माने.
खरं म्हणजे अतिशय मलाही वाईट वाटते की हे काम जरासं वेळ लागलेला आहे, पण आजच काम तिथं सुरू होईल शौचालय दुरुस्तीचं. ते शौचालय नादुरुस्त असल्यामुळं महिलांना अक्षरशः फार महिला असतील, तरुण मुली आहेत, तिथं लहान मुलं आहेत, त्यांना शौचास जाण्यास जागा नाही आहे. तर तिथं दुरुस्तीसाठीचा आम्ही आजच सुरू करतो.
वारंवार
त्याचा जो संबंधित असेल, जेई असेल, इथले नगर अभियंता ज्यांनी लक्ष दिलेलं नाही त्यांचा आम्ही कारवाईचा प्रस्ताव आजच पाठवत आहे माननीय आयुक्त साहेबांच्याकडे.
येथील जे टॉयलेट आहे जिथं महिला 150 महिला आणि 100 पुरुष जातात, गेले 6 महिने त्याचं लाईट बिल भरलं जात नाही आहे. आम्हीच भरतोय, कुठं तर आम्ही वर्गणी काढतोय, कुठं तर मी घालतोय, पायपा फुटतायत, शेजारच्या घरात महिला पसरलेला आहे अक्षरशः. आम्ही ड्रेनेज विभागाला सांगितलं, बांधकाम विभागाला सांगितलं, आरोग्य विभागाला सांगितलं. आधीच्या उपायुक्त एक महिलाच आहेत, त्यांना तरी 28 मेला माझा मेसेज आहे की मॅडम आपण पण एक महिला आहात, महिलांना किती त्रास होत आहे त्या ठिकाणी. तर आज या महिला अक्षरशः त्रस्त आहेत, 3 महिने 4 महिने उघड्यावर शौचालयाला जात आहेत. ही चांगली गोष्ट आहे का? आपल्या कुठल्या तर अशा महिला उघड्यावर गेल्या असतं आपल्याला कसं वाटलं असतं? आज विश्रामबागमध्ये तुम्ही एअर कंडिशन टॉयलेट लावताय आणि इथं कोल्हापूर चाळी मिरजमध्ये तुम्ही आहे ते दुरुस्त करत नाही, किती विषमता आहे. मग आज आम्ही उपायुक्त मॅडम ज्या नवीन आपल्या आल्या स्मृती पाटील त्यांना भेटलो, त्यांनी 4 वाजेपर्यंत एजन्सीकडनं काम चालू होईल अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. जर काम चालू झालं नाही तर उद्या गुरुवार आयुक्तांना भेटायचा दिवस आहे, आम्ही टमरेल घेऊन आयुक्तांच्या इथं जाणार आणि उद्यापासून या महिला महापालिकेतच टॉयलेटसाठी येतील.